नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा पोलीस स्टेशनकडून बसस्थानकाकडे येणाऱ्या रस्त्यावर गिजुने जगताप कॉम्प्लेक्स समोर रस्त्यात प्रचंड खड्डे पडले आहेत. एक दीड फूट खोलीच्या खड्ड्यातून चारचाकी दुचाकी धारक कसरत करत वाहने चालवत आहेत. खड्डे चुकवताना अचानक दुचाकी वळवली जाते, त्याचवेळी मागून दुसऱ्या दुचाकीची धडक बसणे आणि किरकोळ दुखापती होणे हे नित्याचे झाले आहे. या रस्त्यावर दुभाजक असल्याने दुचाकी धारक आणि छोटी चारचाकी वाहने विरुद्ध दिशेच्या रस्त्यावरून वाहने चालवत आहेत. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. पावसाचे पाणी खड्ड्यात साचल्याने बस, ट्रक इथून जाताना चिखलाचं पाणी उडत असतं. त्यापासून बचाव करण्यासाठी लोकांना कसरत करावी लागत आहे. मध्यंतरीच्या काळात पंधरा एक दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते दरेप्पा हवालदार यांनी मुरूम टाकून काही अंशी खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला, पण अतिवृष्टीमुळे ते खड्डे आणखीनच मोठे झाले. यातूनच बस, ट्रक धावत असतात. त्याचबरोबर छोट्या चारचाकी दुचाकी गाड्या धावत असून त्यांचा देखभाल खर्च वाढत आहे. तसेच यावरून प्रवास करणाऱ्यांना कंबरदुखी, अंगदुखी सारख्या प्रकारांना सामोरं जावं लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या नादुरुस्त रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करून डांबरीकरण करावं अशी मागणी होत आहे. याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या मधून जाणाऱ्या रस्त्यावर देखील सांडपाण्याचा निचरा होणाऱ्या सिमेंट पाईप टाकल्या आहेत. त्याही रस्त्यावर आलेल्या आहेत. त्या वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करत आहेत. काही अंशी खड्डे पडले आहेत. तिथे वाहने अडकण्याची, छोटे अपघात होण्याची शक्यता असते. इथेही दुरुस्ती आणि डांबरीकरणाची गरज आहे. लोकप्रतिनिधींनी या अत्यावश्यक बाबींकडे तातडीनं लक्ष पुरवून डांबरीकरण करावं अशी मागणी करण्यात येत आहे. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.